गणपती बाप्पा मंगलमूर्ती. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी कार्यक्रमाचे नियम, मी कार्यक्रम नियम आधी सांगतो, कारण कुठला खेळ घ्यायचा म्हणलं की नियम असले पाहिजे, त्याशिवाय कार्यक्रम होत नाही. पहिला नियम, कार्यक्रमामध्ये सहभागी घेणारा स्पर्धक हा विवाहित असावा. कळलं का? कार्यक्रमात सहभागी घेणारा प्रत्येक स्पर्धक हा विवाहित असावा, कारण मला सवय मध्येच भुकी ती वहिनी घ्या उखाणा, आणि त्या वहिनीने घेतला उखाणा आणि पोटातला आला ओठावतं व्हायची पंचायत स्टेशनच्या एरियामध्ये. त्यामुळं वर येणाऱ्या वहिनींच्या डोक्यावरती अक्षता पडलेल्या असाव्यात. दुसरा नियम, खेळताना जर कोणाचा पायाचं ऑपरेशन वगैरे आधी झालं असेल तर मला आधी माहिती द्या. पैठणीच्या नादामध्ये पळू नका स्टेजवरती, कारण पैठणीची हवस खूप वाईट असते. मला आता मी महाराष्ट्राभर फिरतोय, मला माहिती आहे. तिसरा नियम, कुणाला दमा वगैरे असेल, धाप लागत असेल ती आधी सांगा, पुढच्या गेममध्ये त्यांना घेतलं जाईल, आधी माहिती सांगतो. आणि सर्वात महत्वाचा नियम तो म्हणजे इथं खेळताना बिंदासपणे खेळायचा. तुम्ही इथल्या नाही असं समजायचं आणि बिंदास खेळायचं. लक्ष होतो आता काय सांगता, पैठणीचे असेल वाईट इकडं. हा या बरं स्टेजवरती आपल्या गावातल्या लोकांना कळू द्या. अहो वहिनी बसायचं काय तेव्हा, मग कायसाठी हात वरती गेलाय? या सर्व वरती एकदा जोरदार टाळ्या सर्व वहिनीसाठी. आपलं सुरुवात राऊंड होत आहे. लय भारी महामिस्टर खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा पहिला राऊंड सुरू करतोय. सर्व वहिनींना विनंती आहे स्टेजवरती यायचे. ज्यांनी ज्यांनी गाणं ओळखलंय प्रश्न वरती आल्यानंतर सांगणार आहे, प्रश्न वरती आल्यानंतर सांगणार आहे. गाणं ओळखलं तुम्हाला लक्षात आहे. या वरती चला पटकन. तुम्ही जितक्या लवकर मला सपोर्ट कराल त्यापेक्षा जास्त मी गेम घेईल. विनंती सर्वांना. वहिनी या पटकन चला. अहो चला, तुमची मैत्रिणी परत येते. नाही नाही अजून पटकन येतोय अजून महिला. अहो सर्वांना विनंती आहे, चला वरती लवकर. वहिनी या पाठीमागं हात केला वहिनी या या, व्हेरी गुड चला. हा इथं या वहिनी, अशा इथं इकडं अलीकडं वहिनी सरा पुढं. मुलींना अशा गोल you type उभ्या करून घ्यायच्या अशा सगळ्या वहिनींना. वहिनी इथे या, अ इथे या वहिनी, इथे या, इथे इथे या लवकर चला. हम्म गोल असे उभ्या राहा सर्वजणी. Very good. हा सर का पूर्णपणे जागा भरपूर आहे. अजून कोण आहे ज्यांनी ज्यांनी गाणं ओळखलंय? या छान. अजून कोण आहे पाठीमागं? लवकर या इथं मध्ये या. हा तुम्ही कार्यक्रमाचे अध्यक्ष आज वहिनी आहात. हा झालं. अजून कोण यायचं बाकी राहिलंय? सुरू करायचा? सुरू करा सर्वांनी. प्रश्न नीट आहे का? प्रश्न नीट आहे का? प्रश्न काहीच नव्हता.
गाना तो एक बहाना था, सबको स्टेज पे लाना था. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी. प्रश्न संपला. आता सुरुवात करणार कार्यक्रमाची. नियमाप्रमाणे आपण दुसरा माईक आहे ना इथं, दुसरा माईक महाराज माईक द्या दुसरा मला. पहिला जो आहे राऊंड तो आहे उखाण्यांचा. सर्वांनी प्रत्येकाने उखाणा घ्यायचा आहे आणि उखाणा हा चांगला घ्यायचा आहे. ज्याचा उखाणा उत्तम त्याला रोख एक हजार रुपयाचं पारितोषिक मी देणार आहे. कळलं? पण उखाणा चांगला असला पाहिजे. तत्पूर्वी मी सर्वांच्या साक्षीनं आणि सर्वांच्या परवानगीनं जशी कार्यक्रमाच्या फेस्टिवलची उद्घाटन जे आहे आपल्या फेस्टिवलचं आदरणीय ताईंच्या हस्ते झालं आहे, तसं उखाण्यांची सुद्धा सुरुवात ताईंच्याच उखाण्याने व्हावी अशी सर्वांची इच्छा आहे ना? एकदा जोरदार टाळ्या. नाही घेणार आहे, त्यांना पण घेणार आणि तुम्हाला पण घेणार. सुरुवात तुमच्या. ताईंना विनंती करतो एकदा स्टेज, ताई एकदा स्टेजवरती यायचंय. ताई आपणास विनंती, आपण स्टेजवरती यायचंय. एक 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 शिकवतो शिकवतो, काळजी न करू. नाही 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 नाही
ए मुलांना मुलांना ए इकडे उभी असणारी मुलं सगळी इकडे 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 त्याच्या चटईवर
त्यांना घ्यायला लावणार मी, पण सुरुवात तुमच्यापासून, नंतर त्या घेतील. उत्तर नाही दिलं पण सुरुवात तुम्ही करायची. हा हा झालं सांगून?
सर जरा माईक.
हॅलो, पाठ करून झाला? हा कुठे माईक? उद्घाटन तुमच्या हस्ते झाले त्यामुळे उखाणा पण छान झाला पाहिजे.
एक तर पहिली गोष्ट तुम्ही विचारलं होतं ते रिंग लावली होती ती ओळखायची होती.
हम्म मी ते
या सगळ्यांनी हात वरती केला तर मी हातच वरती केला नव्हता. त्यामुळे मी सिलेक्ट कसे झाले तेच माझा प्रश्न आहे भाऊजींना.
नाही नाही काय झालं ते बरोबर आहे तुमचं, पण उद्घाटन तुमच्या हस्ते झाल्यानंतर आता त्यांना प्रश्न नंतर आहे, पण आम्हाला उखाणा तुमच्या सुरुवात करायचं ऐकायचं आहे. आम्हाला उखाणा तो पण एकदम छान पैकी, फक्त नाव नाही घ्यायचं नुसतं सुरू. नाव म्हणजे कसं, फक्त एक तर नाही जे सिंगल नाव नाही घ्यायचं, बरोबर? उखाणा
आता तुम्ही जे ओळखायला सांगितलं ते विचारा ना आधी.
नाही ते नंतर आहे, आधी ते त्यांच्यासाठी वेगळे, तुमचं उखाणा ऐकायचं आहे.
आता त्यांचं तरी उत्तर ऐकू द्यात ना आम्हाला की
ताई नाही काय नव्हतं मला, फक्त त्यांना ये तुम्ही ते वाक्य नाही ऐकलं, नाही नाही वाक्य नाही ऐकलं, मनात एवढंच म्हणलं गाना तो एक बहाना था, सबको स्टेज पे लाना था.
नाही. मला वाटतं आता ह्यांचं उत्तर असणार की तुझ्यात जीव रंगला, पण माझं उत्तर असं आहे की तालुक्यात जीव रंगला.
हा क्या बात आहे, टाळ्या वाजवा सरक जोरदार. आता उखाणा नाही नाही सुरुवात मावशी शिकवतात ना तुम्हाला, सांगितलंय ना. हा.
हा सुरू.
हिमालय पर्वतावरती हिम- बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावरती बर्फाच्या राशी, आरोग्यदूतांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात, एकदा जोरदार टाळ्या वाजवा वहिनीसाठी. छान. या बस, आता तुमचं झालं काम. हा सोबत आणलं.
मी सोनाली विनोद गायकवाड.
हा उखाना.
शब्द तेथे नाद, कवी तेथे कविता. शब्द तेथे नाद, कवी तेथे कविता. आम्हा दोघांची जोडी जणू सागर आणि सरिता. आम्हा दोघांची जोडी जणू सागर आणि सरिता. आमच्या संसाराची जीवनज्योत मी प्रीत तेलाने तेलते. माझ्या पतीसाठी मी दीर्घ आयुष्य मागते. नववर्षासाठी साजरा केला जातो जसा पाडवा, तसाच देवा कायम राहू दे माझ्या आणि विनोदरावांच्या सहजीवनात उसाच्या रसाचा गोडवा.
क्या बात आहे. बघा, हे जसं घोषित झालंय तसं पाठांतर चाललंय. शोधू शोधू युट्यूब वरचे सगळे काढून तयार झाले. फक्त किती अमुक तमुक काढलं तर अमुक तमुक टाकलं. सुरू. हा हा सुरू.
ज्योत्स्ना प्रभाकर होले.
हा उखा. हॅलो.
उत्सव आहे गणपतीचा, खेळ आहे पैठणीचा.
हम्म
प्रभाकर रावांचं नाव घेते. भाऊजी आहेत श्रीकृष्ण सावळा, सभोवताली गोपिकांचा मेळा.
अरे बापरे, गौरव केला का टोमणा मारला मलाच कळलं नाही बाई. ताई कसं आहे, पण छान होता. थांबा वहिनी, माईक जवळ धरा.
निकिता प्रवीण ढमाले.
हा उखाना.
कणकण कुदळी मनमन माती, चितारले भिंती उभारले खांब, आत्याबाईंच्या पोटी जन्मले राम, राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, नंदेचे बाळंतपण सासूची फोडणी, उरले सुरले शिक्यावर ठेवले, शिक तुटलं मटकं फुटलं ओघळ गेला परसदारी, परसदारीचा पैका
हा चालू द्या, हो द्या पाठ आपले.
परसदारीचा पैका, नाव कोण घेती ऐका. एक अशोकची लेक, नाव कोण घेती धाडी संजयची लाडी, नाव कोण घेती गहीन निखिलची बहीण, नाव कोण घेती हौशी अक्षराची मावशी, नाव कोण घेती पाहुणी नाव कोण घेती पाहुणी विकीची मेवणी, नाव कोण घेती काशी बाळूमामाची भाची, नाव कोण घेती तानी प्रवीणरावांची राणी.
आले जवळ आता. ऐका ऐका सर्वजण. प्रवीणराव साठी अख्खं पूर्णपणे नातेवाईक पैठणीसाठी. अच्छा बघा, खरं सत्य बाहेर आलं. या पुढे वहिनी, चला पटपटा. ह्याचा आवाज येतो त्यामुळे तिथपर्यंत पोहोचत नाही. माईक जवळ धरा.
गायत्री प्रवीण काकडे.
हा उखाना.
संसारूपी सागरात मिळाले माणिक मोती.
एक मिनिट, माईक जवळ धरा अजून.
संसारूपी सागरामध्ये मिळाले दोन माणिक मोती.
हम्म
प्रवीणराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
सौभाग्यवती. छान. पुढे चाला वहिनी. बोलू नका, बोलू नका वहिनी. हा
नाव घेते. आई जिजाऊंच्या लेकी आम्ही भगवे आमचे रक्त.
हम्म
आई जिजाऊंच्या लेकी आम्ही भगवे आमचे रक्त. रमेशरावांचे नाव घेते, छत्रपती शिवरायांची भक्त.
छान. मोठं वहिनी.